राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिसूर्य महात्मा फुले, विश्वविख्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बिरसा मुंडा, त्याच मालिकेत येणाऱ्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आजचा हा जो अतिशय चांगला क्षण आहे, ज्यांनी ज्यांनी या समाजाच्या जडणघडणीमध्ये आपला मोलाचा वाटा दिलेला आहे, अशा सर्व व्यक्तींना भारत सन्मान अवॉर्ड दोन हजार पंचवीस या चॅनलच्या वतीने, भारत न्यूज चॅनलच्या वतीने देण्यात येत आहे. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. पुरस्कार देत असतानाच या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे जे विविध क्षेत्रामध्ये काम करतात अशाच माणसांची निवड या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या चॅनलने राबवलेला आहे आणि म्हणून या चॅनलच्या पुढच्या वाटचालीस आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे त्यांना त्यांना पुनश्च एकदा मी आदर्श बहुजन शिक्षक संघ अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करपडी सर्व स्टाफच्या वतीने, आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने या भारत न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी सन्मान मिळवलेला आहे, हा सन्मान मिळवण्यासाठी एका ध्येयाला निश्चित करून त्या ध्येयासाठी आपलं काम समाजाला दाखवायचं असतं आणि ते काम या ठिकाणी या चॅनलने शंभर टक्के तुमचं काम, तुमच्या कामाचं कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. पुनश्च एकदा या चॅनलचे धन्यवाद आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांना पुनश्च एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. आणि या ठिकाणी या चॅनलची जी टीम आहे त्यांनाही पुनः पुनश्च एकदा मी धन्यवाद देतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद अनिलजी. अनिलजी आदर्श शिक्षक आहेत, सोबतच त्यांच्या मिसेस संध्या राणी तुकाराम पिसे यांना देखील या ठिकाणी आदर्श शिक्षिका, सर्वश्रेष्ठ आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन थोड्याच वेळात गौरवण्यात येईल. आता या ठिकाणी.